जंत संसर्ग विशेषतः लहान मुलांमध्ये एक गंभीर आरोग्य समस्या आहे. यामुळे कुपोषण, अशक्तपणा, शारीरिक आणि मानसिक विकासावर नकारात्मक परिणाम होतो. भारतासारख्या विकसनशील देशांमध्ये ही समस्या अधिक प्रमाणात दिसून येते. यावर उपाय म्हणून भारत सरकारने राष्ट्रीय जंतनाशक दिन, नॅशनल डीवॉर्मिंग डे ही मोहीम सुरू केली आहे. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी केतकी तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करते. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना राष्ट्रीय जंतनाशक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या ह्या भागात आपण राष्ट्रीय जंतनाशक दिनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. राष्ट्रीय जंतनाशक दिन हा एक सार्वजनिक आरोग्य उपक्रम आहे जो भारत सरकारद्वारे दरवर्षी दोन वेळा आयोजित केला जातो. या दिनी एक ते एकोणीस वयोगटातील सर्व मुलांना शाळेमध्ये आणि अंगणवाडी केंद्रांमध्ये जंतनाशक गोळी अल्बेंडाझोल मोफत दिली जाते. या मोहिमेचा मुख्य उद्देश लहान मुलांच्या शरीरातील जंतसंसर्ग कमी करणे आणि त्यांचे आरोग्य सुधारणे हा आहे. जंतसंसर्ग अनेक प्रकारे शरीरासाठी हानिकारक असतो. जंत शरीरातील महत्त्वाचे पोषक घटक शोषून घेतात, ज्यामुळे मुलांना पुरेसे पोषण मिळत नाही आणि ते कुपोषित होतात. जंतांमुळे शरीरातील रक्ताची कमतरता होते, त्यामुळे अशक्तपणा आणि ॲनिमियाचा धोका वाढतो. जंतसंसर्गामुळे मुलांच्या शारीरिक आणि मानसिक वाढीवर नकारात्मक परिणाम होतो. अशक्तपणामुळे मुलांना शाळेत लक्ष केंद्रित करणे कठीण होते, ज्यामुळे त्यांच्या शैक्षणिक कामगिरीवर परिणाम होतो. जंत शरीराची रोगप्रतिकारशक्ती कमकुवत करतात, त्यामुळे अनेक मुले आजारांना सहज बळी पडतात. राष्ट्रीय जंतनाशक दिनामुळे समाजाला अनेक फायदे होतात. जंतनाशक गोळी दिल्याने मुलांचे आरोग्य सुधारते, ज्यामुळे त्यांची वाढ योग्य प्रकारे होते. जंत नष्ट झाल्यामुळे शरीरातील पोषक घटकांचे शोषण व्यवस्थित होते, त्यामुळे कुपोषणाची समस्या कमी होते. निरोगी मुले अधिक उत्साही असतात आणि अभ्यासावर अधिक लक्ष केंद्रित करू शकतात, त्यामुळे त्यांच्या शैक्षणिक कामगिरीत सुधारणा होते. ही मोहीम मोठ्या प्रमाणावर चालवली जाते, ज्यामुळे संपूर्ण समाजातील जंतसंसर्गाचे प्रमाण कमी होते. राष्ट्रीय जंतनाशक दिनाची यशस्वीता केवळ सरकारी प्रयत्नांवर अवलंबून नाही, तर त्यात समाजाचा सहभागही महत्त्वाचा आहे. पालकांनी आपल्या मुलांना नियमितपणे जंतनाशक गोळी देणे सुनिश्चित केले पाहिजे. शाळा आणि अंगणवाडी शिक्षकांनी मुलांमध्ये आणि त्यांच्या पालकांमध्ये जंतसंसर्गाबद्दल जागरूकता निर्माण केली पाहिजे. जंतसंसर्ग टाळण्यासाठी वैयक्तिक आणि सार्वजनिक स्वच्छतेचे महत्त्व पटवून देणे आवश्यक आहे. थोडक्यात, राष्ट्रीय जंतनाशक दिन हा केवळ एक आरोग्य उपक्रम नाही, तर तो देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. निरोगी मुले ही कोणत्याही देशाची खरी संपत्ती असतात. या मोहिमेमुळे लाखो मुलांना आरोग्यपूर्ण जीवन जगण्याची संधी मिळत आहे.
जंतसंसर्ग कमी करून, कुपोषण आणि अशक्तपणावर मात करून ही मोहीम देशाच्या प्रगतीत एक अमूल्य योगदान देत आहे. प्रत्येकाने या उपक्रमात सहभाग घेऊन आपल्या मुलांचे आणि समाजाचे आरोग्य सुधारण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.